महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
अलीकडे शेतीतून दर्जेदार पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांचा अनेक नव्या पद्धतींचा वापर करून आरोग्याला फायदेशीर ठरणारे पीक घेण्याकडे ओढा वाढलेला दिसतो. रासायनिक खतांचा वापर टाळून सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळताना दिसत आहेत. नैसर्गिक घटकांचा वापर करून फळपिकांचं उत्पादन हा त्यातलाच एक प्रकार. सोलापुरातल्या एका शेतकऱ्याची द्राक्ष पिकांच्या यशस्वी लागवडीची ही गोष्ट पाहूया. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील अंजनगाव येथील शेतकरी प्रमोद इंगळे यांनी नैसर्गिक शेतीचा प्रयोग केलेला आहे. पाहूया इंगळे यांची सेंद्रिय शेतीची उत्पादन पद्धती नेमकी आहे तरी काय. सोलापूर जिल्ह्यात पाण्याच्या समस्येमुळं शेतीतील प्रयोगांना मर्यादा येतात असा शेतकऱ्यांचा एकंदरीत अनुभव आहे. त्यामुळंच प्रमोद इंगळे यांनी याचाच विचार करून सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडला. निसर्गात माणसाचा हस्तक्षेप नकोच, निसर्ग त्याचं संवर्धन स्वतःच करत असतो असं म्हणत इंगळे यांनी नैसर्गिक शेतीचा पर्याय निवडला. इंगळे यांच्या मालकीच्या पंधरा एकर शेतीपैकी बहुतांश जमीन ही खड्डे असलेल्या भागात असल्यानं पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यानं गाळ साचून राहतो. त्यामुळं उरलेल्या जमिनीत कमी खर्चाचं पीक घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
नमस्कार, मी प्रमोद महादेव इंगळे, अंजनगाव खेलोबा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली सात वर्ष झालं नैसर्गिक शेती करत आहे. या शेतीकडे वळायचं कारण म्हणजे आर्थिक टंचाई आणि भीषण पाण्याचं टंचाई. आम्ही दुष्काळी पट्ट्यातले लोक आहोत, इथं पाण्याची भीषण टंचाई असते आणि शेती खर्चाची झालेली असल्यामुळं कमी खर्चात कशी शेती करता येईल ह्याच्याकडे थोडंसं प्राधान्यानं लक्ष देत होतो.
आपल्या नैसर्गिक शेतीत इंगळे नैसर्गिक घटकांपासून तयार केलेल्या सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करतात. दोन हजार अठरापासून इंगळेंनी द्राक्ष पीक घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला कमी प्रमाणात असणारा मातीचा कस हळूहळू वाढत गेला आणि मग द्राक्ष पिकाला चांगलीच उभारी आली. विशेष म्हणजे इंगळेंच्या सांगण्यानुसार जमिनीवरचं गवताचं आवश्यक आच्छादन नैसर्गिकरित्याच होतं. शिवाय गांडुळांचं प्रमाण शेतीत चांगलं असल्यानं मशागतही उत्तम होते. निसर्गाच्या कोणत्याही गोष्टीत हस्तक्षेप करायचा नाही या तत्वावर इंगळे शेती करतात. गांडुळामुळं मातीतील ह्युमसचं प्रमाण एक टक्केपेक्षा जास्त वाढलं. शिवाय पिकाची रोगप्रतिकारक शक्तीही वाढल्याचं इंगळेंनी सांगितलं. पण तरीही रोगाचा प्रादुर्भाव वाढलाच तर त्यावर इंगळे रासायनिक कीटकनाशकांचा वापर न करता सेंद्रिय उपायच करतात.
साधारण आता जर विचार केला तर डावणी हा द्राक्षाचा मुख्य रोग आहे आणि भुरी. तर डावणीवर मी हळद, ताक, मीठ वापरतो, भुरीवर अद्रक वापरतो, मिलीबग असेल तर त्याला मी बबळे बाबळीचा कोवळा पाल्याचा अर्क वापरतो.
कीटकनाशक म्हणून दशपर्णी अर्क असते, मायक्रोन्यूटन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढायसाठी मी सप्तधान्य अंकुर वापरतो. अशा निसर्गातच तयार होणाऱ्या गोष्टी, शेतातच तयार होणाऱ्या गोष्टी त्याच्यावरच आपण प्रक्रिया करून त्याच्याच कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचेच टॉनिक बनवायची आणि तेच ह्याच्यावर फवारायची, तेच ह्याला जमिनीतून द्यायची. अशा माध्यमातून हे जमिनीचे पोत सुधारलं आहे.
द्राक्षांच्या नैसर्गिक शेतीतून तयार होणाऱ्या उत्पादनाला ते आरोग्यदायी असल्यामुळं चांगली मागणी असल्याचं इंगळे सांगतात. अलीकडं मालच शिल्लक राहत नाही इतकी मागणी वाढल्यानं इंगळे खुश आहेत. त्याचं कारण म्हणजे ही द्राक्षे सेंद्रिय असल्यामुळं ती खाल्ल्यानं घशाची किंवा पोटाची तक्रार होत नाही. द्राक्ष पिकाचा चांगला विकास होण्यासाठी म्हणजेच जमिनीत नत्र, ऑक्सिजन यासारख्या पोषक द्रव्यांची मात्रा वाढ हवी म्हणून तुळस, चवळी, झेंडू या वनस्पतींची लागवडसुद्धा इंगळेंनी केली आहे. दोन हजार एकोणीस साली जेव्हा पहिलं पीक हातात आलं तेव्हा कोविडचा काळ होता आणि त्यामुळंच इंगळे यांना संकटाचा सामना करावा लागला. पण नंतरच्या काळात द्राक्षांचा दर्जा ओळखून लोकांची मागणी वाढल्यानं इंगळे खुश झाले आणि त्यांनी ते उत्पादन सुरूच ठेवलं. मजुरी वगळता अशा प्रकारच्या शेतीत वार्षिक केवळ पंधरा ते वीस हजार इतका अल्प खर्च असल्याचे इंगळेंनी सांगितलं. या शेतीतून इंगळे यांना वार्षिक पाच ते नऊ लाखांपर्यंतचा नफा मिळतो. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचं आवाहन करताना इंगळे म्हणतात की पिकावर काम करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी जमिनीवर काम करायला हवं. सदृढ बालकासाठी आधी सदृढ माता तयार होणं गरजेचं आहे असं म्हणत इंगळे आजच्या शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरत आहेत.